Nashik Pune highway रोडवर शिंदेगाव येथील टोल नाक्याजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. माननीय व्यवस्थापक साहेब नाशिक सिन्नर टोल भेज व माननीय कार्यकारी अभियंता साहेब राष्ट्रीय महामार्ग राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले. शिंदे टोल नाकावर 20 किलोमीटर गावातील वाहनधारकांना टोल माफ करावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. ज्या शेतकऱ्यांची जमीन या मार्गावर गेली आहे त्यांना वाढीव मोबदला द्यावा, बाहेर रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, टोल फ्री शक्य नसल्यास टोल नाका 70 किलोमीटर पर्यंत पुढे नेण्यात यावा किंवा स्थानिक आधार कार्डावर सोडण्यात यावे या मागणीचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले. माननीय ज्युनियर इंजिनियर बोरसे साहेब घुमणे यांना देण्यात आले. टोपवाली करावी अशी मागणी या प्रसंगी धरणे आंदोलनात करण्यात आली. या प्रसंगी आंदोलनामध्ये नाशिक तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे, युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस दीपक वाघ, जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ खताडे, निवृत्ती कापसे, सुनील कोथमिरे, अशोक पाडदे, डॉक्टर जयराज कोठुळे, संजय सोनवणे, सिन्नर अध्यक्ष अशोक जाधव, कैलास भांगरे, मुन्ना दोंदे, मोतीराम जाधव, विलास जगडे, कैलास कळमकर, चेतन सांगडे, सोमनाथ धात्रक, कृष्णा बागुल, कचरू मस्के, राजेंद्र बोराडे, भगवान कटाडे, जयराम कटाडे, मधुकर ढोबळे, विष्णुपंत गवळी, सुभाष ढेमसे, पांडुरंग पाचरणे या ठिकाणी मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. या ठिकाणी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक.
आम्ही 1 जानेवारी 2024 रोजी टोल नाका येथे एक परिसरातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाच्या वतीने मोठं जन आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाच्या वेळेस आम्हाला जे कार्यकारी अभियंता आहे त्यांनी आश्वासित केलं होतं. त्यानंतर टोल प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही भाजीपाल्याच्या गाड्या असतील किंवा 20 किलोमीटरच्या आतील जे गावं आहे त्या गावातील सर्व रहिवाशांना टोलमधून मुक्ती देऊ. परंतु त्यांनी टोल प्रशासनाने हा शब्द पाळला नाही. तसेच जे कार्यकारी अभियंता होते राष्ट्रीय महामार्गाचे, त्यांनी पण असंच एक आश्वासन दिलं होतं की ज्या शेतकऱ्यांचे वाढीव मोबदल्याची रक्कम आहे त्या कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही तुम्हाला 31 मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांना ते अदा करू. परंतु यामध्ये फक्त त्यांनी आश्वासन देऊन फक्त आम्हाला तेवढी वेळ मारून नेली आणि आमची फसवणूक केलेली आहे. तरी आम्ही त्यांना वेळोवेळ विचारणा पण केली की तुम्ही असं का करता बा, फसवता का आम्हाला? तर त्यांनी सांगितलं आम्ही करतोय, पण ते काहीच करत नाही. त्यामुळं शेवटी आम्हाला आज इथे धरणे आंदोलन करण्याची वेळ ही त्यांच्या प्रशासनामुळे आली. परंतु आज हे शेवटचं आंदोलन राहील आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं. यानंतर आज जर यांनी दिवसभरामध्ये आम्हाला जर आमच्या आश्वासन पूर्तता केली नाही आणि त्यांनी लेखी सुद्धा दिलं नाही आम्हाला काही, तर आम्ही काही दिवसामध्ये कुठलंही निवेदन न देता किंवा कुठलं काही अधिसूचना न देता या टोलवरती एक वेगळं आंदोलन करणार आहोत. आणि त्या आंदोलनामध्ये समजा टोल प्रशासन असेल किंवा कुठले कर्मचारी असेल किंवा काही कोणाचं काही नुकसान झालं, त्यासाठी आमचा पक्ष किंवा आमचा कुठलाही कार्यकर्ता जबाबदार राहणार नाही. कारण इथं परिसरातल्या लोकांना जो नेहमी त्रास होतोय, कारण इथं जास्त प्रमाण गुंडागिरी केली जाते इथं, त्यामुळं कुणी याचा उद्रेक होऊ शकतो. त्यामुळं आज आम्ही फक्त एक नम्रपणे त्यांना एकच आश्वासित करतोय की आम्हाला आमच्या परिसरातील लोकांना, म्हणजे परिसर मानल्यापेक्षा 20 किलोमीटरपर्यंत जे गाव आहे त्या लोकांना तुम्ही टोल मुक्त करा. दुसरं आमच्या शेतकऱ्याचे पैसे जे आहे तुमच्याकडं वाढीव मोबदल्याचे, ते कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आहे ते त्यांच्याकडे जमा करा. दुसरं असं की आमचे जे शेतकरी, तो भले तो सिन्नरचा असेल, संगमनेरचा असेल, या शेतकऱ्यांची अवस्था पूर्ण देशात काय आहे ही काही नवीन सांगायची गरज नाही. परंतु त्या शेतकऱ्यांना सुद्धा भाजीपाल्याच्या गाड्या ह्या म्हणजे मोफत सोडल्या पाहिजे, तर त्याच्याकडून टोल वसूल नाही केला पाहिजे. कारण मग काय होतं आहे, प्रत्येक शेतकरी तो कशा कष्टाने तो माल कमवतोय, आणतोय आणि मार्केटमध्ये गेल्यावर त्याची अवस्था काय होती हे सगळं माहिती असताना फक्त तुमचा वसुलीचा जो रट्टा आहे तो रट्टा चालू नाही ठेवला पाहिजे त्यांनी. ही आमची सविस्तर मागणी आहे. या मागणीला आज शेवटच्या दिवशी शेवटचं आंदोलन समजून यांनी आज त्या काही मान्य
बोला आप्पा.
मी सोमनाथ कातळे, राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष. आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक वेळेस या टोल नाक्याच्या प्रशासनाशी संबंध साधला. त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला आश्वासन दिलं की 20 किलोमीटर परिसरातल्या लोकांना आम्ही टोल माफी करू, परंतु फक्त आश्वासन देतात, प्रत्येक वेळेस निवेदन स्वीकारतात आणि कुठलीही कारवाई करत नाही. आणि शेतकऱ्यांच्या मालाला पण आम्ही त्या गाड्या टोल फ्री.
सुवा, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस युवा काँग्रेस. आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करतोय. त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे, गेल्या 7-8 वर्षापासून या शिंदे गावाचा टोल नाका आहे. आजूबाजूचे 10-20 किलोमीटरवरचे गाव आहे, यांना या टोल नाक्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतोय. एक तर आमचं असं म्हणणं आहे, इथे टोल माफी सगळ्यांना माफ करावी, अन्यथा हा टोल नाका जो आहे तो स्थलांतर करण्यात यावा. ही आमची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी प्रामुख्याने राहील आता. कारण लोकांना इथं मारणं, झोडणं, गुंड म्हणजे अशा प्रकारचे इथं सगळ्या गोष्टी चालू आहे. तर आज आम्ही रामकृष्ण झाडे व निवृत्ती महाराज कापसे, सोमनाथ आप्पा खताळे, अशोकजी जाधव, कैलास कळमकर, विलास भाऊ जगळे, आम्ही यांच्या सगळ्या आम्ही सगळ्यांनी मिळून आज ठरवलं आहे, जर आज आमचा जर निकाल नाही आला तर आम्ही हा टोल आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, नाही का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष, या ठिकाणी आमच्या तालुक्याचे कार्य अध्यक्ष आमच्या दीपक वाघ, आमचे देवळाली मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी, सोमनाथ भाऊ, सर्वच म्हणजे जे पवार साहेबांवर निष्ठावंत प्रेम करणारे, जे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार पवार साहेब करतात, त्याच पद्धतीने या ठिकाणी आंदोलन बऱ्याच काळाचं या ठिकाणी चालू आहे, पण त्याला यश हे प्राप्त झालेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी वेगळ्या स्वरूपाचं आता जर दखल नाही घेतली तर वेगळ्या स्वरूपाचं याला वेगळं वळण या ठिकाणी प्रशासनाने देऊ नये अशी प्रशासनाला आम्ही विनंती करतो.